अमळनेर शहरातील पिंपळे नाल्यावरील सुमारे 3 किलोमीटर परिसरातील अतिक्रमण काढण्याचे आदेश शासनाने दिले आहेत. याच नाल्यावर एका बिल्डरच्या फायद्यासाठी सरोदे वाघने अण्णाभाऊ साठे दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक 6 मध्ये गळवाडी रोडवरील नाल्यावर संरक्षक भिंत बांधण्याचे काम परिश्रम सोसायटीला दिले. परिश्रम सोसायटी बोगस आहे. या ठिकाणी एकही दलित राहत नाही. जनगणना दाखला नसताना हे काम जिल्हाधिकारी कार्यालयाने कसे मंजूर केले? सार्वजनिक बांधकाम खात्याने याला तांत्रिक मंजुरी कशी दिली? पिंपळे नाला हा ब्रिटिशकालीन असून यावर कुठलेही काम करण्यासाठी भारत सरकारची मंजुरी लागते. पण सरोदेच्या टोळीने पैसे खाऊन बिल्डरच्या फायद्यासाठी ही उठाठेव केली. काम परिश्रमच्या नावाने वाघ करतो आहे. विशेष म्हणजे सरोदेने जानेवारी महिन्यात पिंपळे नाल्यावरील अतिक्रमण काढण्याचे पत्र शासनाला दिले. मग या नाल्यावर घाईगर्दीने काम कसे सुरू झाले? नवीन मुख्य अधिकारी तुषार नेरकर झोपले आहेत का, की या भ्रष्टाचारामध्ये त्यांनाही वाटा मिळणार आहे? या बोगस कामाची शासनाने चौकशी सुरू केली आहे. दलितांच्या नावे बनावट कामे सुरू केल्याप्रकरणी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी करण्यात आली आहे. सरोदेने सुमारे 50 कोटींची लूटमार अमळनेरमधून केली आहे, त्याचीही चौकशी सुरू झाली आहे.